नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 30 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 3 व 4 डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 4 डिसेंबरपर्यंत कमाल तापमान 29 ते 31 अंश सेल्सिअस या दरम्यान, तसेच किमान तापमान 16 ते 20 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 59 ते 80% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 37 ते 58% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 10 ते 13 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 30 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 3 व 4 डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 4 डिसेंबरपर्यंत कमाल तापमान 30 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 14 ते 19 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 67 ते 85% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 44 ते 46% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 13 ते 14 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 30 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 4 डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 4 डिसेंबरपर्यंत कमाल तापमान 28 ते 31 अंश सेल्सिअस या दरम्यान तसेच किमान तापमान 13 ते 18 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 61 ते 80% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 37 ते 47% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 8 ते 10 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. थंडीचे प्रमाण वाढल्यामुळे पिकांची पुढील प्रमाणे काळजी घ्यावी. थंडीपासून पिकाच्या बचावासाठी पिकास सायंकाळी हलके पाणी द्यावे. केळीचे घड सच्छिद्र पॉलिथिन पिशव्याने झाकून ठेवावेत. ऊसतोड कामगार यांनी विशेष काळजी घ्यावी. थंडीच्या इशाऱ्यादरम्यान पहाटेच्या वेळी काम करणे शक्यतो टाळावे. थंडीचे प्रमाण वाढल्यामुळे नागरिकांनी पुढील प्रमाणे काळजी घ्यावी. वृद्ध लोक आणि लहान मुलांची काळजी घ्यावी. थंडीच्या दरम्यान प्रवास शक्यतो टाळावा. स्वेटर, मफलर, कानटोपी, हातमोजे व पायमोजे यांचा वापर करावा. गरम पेय नियमितपणे प्यावेत. धन्यवाद.